हाय, आम्ही आहोत झमक्का जादू.
तर आता ह्या मॅडम आम्हाला चायनीज खायला नेणार आहे इकडून गेल्यावर आणि स्वयंपाक करायचं बिलकुलच काम नाही राहणार आहे.
हॅलो, आम्ही आता इथंच राहिलो.
तर आता आमची रिक्षा भूमी वगैरे फिरून झालेली आहे छानपैकी. आम्ही आलो आता गट्टू कशी चायनीज खायला. इथं बघू शकता खूप जास्त गर्दी आहे, पण आम्ही गर्दीच्या जाग्यावर ब्लॉग शूट नाही करू शकत आहे ना. थोड्या वेळात आमचा ऑर्डर येणार आहे.
वेट नहीं हो रहा.
थंडी, किती थंडी आहे पुरी नाग. आम्ही आता गट्टू जवळ खाऊन चायनीज वगैरे खाऊन चाललो घरी आणि नागपूरमध्ये आहे खूप जास्त थंडी.
चला चला.
हाय, हॅलो, नमस्कार. मी माधुरी सोनटक्के स्वागत करते तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर कसे आहेत सगळे?
हा मोबाईल chain फार खूबसूरत.
I hope सगळे मस्त आणि मजेतच असणार. आम्ही चाललो आहोत बाहेर आणि आज दिवस आहे नागपूरचा पाचवा.
हॅलो, आता आम्ही कुठेतरी चाललो.
तर चला, आज आम्ही कुठे जाते तुम्हाला दाखवते.
आता आम्हाला खूपच मजा येते. आता आम्ही कुठेतरी चाललो, मग किती मजा येईल आम्हाला.
पिहू पण तयार आहे, आयु पण आहे इकडे रेडी. चलो, मस्त आहे की आम्ही आता निघालेलो आहो बाहेर आणि आई आणि बाबा घरीच राहणार आहे.
सायकल आम्ही कुठून चाललो? मंदिरात. इथे मला खूप मजा येते.
किती मजा येते तुला? आम्ही चाललो आहो बाहेर, तर कुठे चला तुम्हाला नेते म्हणजे पुढे पुढे दाखवते. हे परिदिदीचं छानपैकी तयारी झालेली आहे आणि मी एवढा <laughs> स्टॉल का बरं मारलेला आहे, कारण की नागपूरमध्ये खूप जास्त थंडी.
बाबा.
आयु.
हो, नाही जायचं. आलेलो आहे आम्ही गजानन महाराजच्या मंदिरामध्ये. तर चला तुम्हाला दाखवते कोणतं मंदिर आहे.
तर आता आम्ही चाललेलो आहे साईबाबाच्या मंदिरामध्ये सर्वजण. तर आम्ही आलेलो आहो आता साईबाबाच्या मंदिरामध्ये. हो काका, एकच. आम्ही आलेलो आहे मंदिरामध्ये.
बस तेवढा करून द्या.
असं डेकोरेशन झालेलं आहे.
आरती तर खुली का नाही क्या? नाही दिसत आहे.
गदरी.